नमस्कार मंडळी, आज आपण दिवाळी विशेष मस्त असे अप्रतिम चवीचे rava besan ladoo करणार आहोत. बिना पाकाचे तरी सुद्धा अगदी मऊसूत, त्याचबरोबर तोंडात टाकताच विरघळणारे, अजिबात टाळ्याला न चिकटणारे, अजिबात करकर न लागणारे असे हे rava besan ladoo करण्यासाठी खास अशा सिक्रेट टिप्स सांगणार आहे. लाडू अप्रतिमच होणार आहेत, प्रमाण अतिशय सोपं आहे. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे जवळपास एक किलोच्या प्रमाणात आपण लाडू करण्यासाठी मी इथे एक पाव म्हणजेच अडीचशे ग्रॅम बारीक रवा घेतलेला आहे. एवढ्याच प्रमाणामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे. तीनशे ग्रॅम इथे मी साखर घेतलेली आहे आणि अडीचशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे. तर तूप जे आहे पातळ करून मोजून घ्यायचं. आता रेसिपी करण्यासाठी सगळ्यात आधी एक जाड तळ असलेली कढई गरम करून घ्यायची. गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करायची आणि त्यामध्ये बारीक रवा घालायचा. रवा मंद आचेवर पाच मिनिटं भाजून घ्यायचा. त्यानंतर दोन टेबलस्पून त्यामध्ये तूप घालायचं आहे. परत पाच मिनिटं भाजायचा आणि परत दहा मिनिटांनंतर बरोबर यामध्ये दोन टेबलस्पून तूप घालायचे. अशा पद्धतीने फक्त चार टेबलस्पून तुपामध्ये हा पाव किलो रवा आपल्याला मस्त गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे, जो भाजायला बारा मिनिटं लागले. रवा काढून घ्यायचा. आता त्याच कढईमध्ये चार टेबलस्पून तूप घालायचं आहे. आता आपल्याला बेसन पीठ भाजायचं आहे. तर बेसन पीठ बारीक घेतलेलं आहे, रेडीमेड बेसन पीठ इथे मी वापरलेलं आहे, पण ते भाजण्याआधी चाळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या राहत नाही आणि ते भाजायला सोपं जातं. तर कोरडं बेसन पीठ जे आहे भाजायला कठीण जातं, पण जसं ते ओलं होईल ना तसं ते भाजायला अगदी सोपं जातं. त्यामुळे आपल्याला एक खास ट्रिक करायची आहे. दोन दोन टेबलस्पून तूप घालायचं आहे आणि बेसन पीठ हलवत चांगलं ते ओलसर करून घ्यायचं आहे. बेसन पीठ जसं जसं ओलसर होतं ना त्यामध्ये गुठळ्या होतात, तर स्मॅशरच्या सहाय्याने त्या मोडून घ्यायच्या आणि बघू शकता अगदी सात ते आठ मिनिटं झालेले आहेत आणि अशा पद्धतीने आपलं बेसन पीठ हे ओलसर झालंय. जसं आपण मसाला तयार करतो ना भाजीसाठी तसं ओलसर झालं की मग ते भाजायला अगदी सोपं जातं. आणि पंधरा मिनिटं इथं बेसन पीठ भाजल्यानंतर त्यामध्ये मी एक टेबलस्पून पाणी घातलंय. पाणी घातल्याने बेसन पीठ जरी बारीक असलं तरी आपले लाडू जे आहेत मस्त दाणेदार तयार होतात आणि करकर लागत नाहीत, कारण पाणी घातल्याने बेसन पीठ छान फुलल्या जातं. तर पाणी घातल्यानंतरही पाच मिनिटं आपल्याला हे बेसन पीठ छान भाजून घ्यायचंय मस्त सोनेरी रंगावर. परत शेवटी एखादा टेबलस्पून तूप घालायचं आहे ना, अशा पद्धतीने सोनेरी रंगावर बेसन पीठ भाजायला वीस मिनिटं लागले. ते थंड व्हायला फॅन खाली ठेवलंय, तोपर्यंत इथे रवा मस्त थंड झालाय. तर रवा बारीक असो जाड असो तो करकर लागतो, त्यामुळे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून तूप घालून एकदम असा मऊसूत पेढ्याप्रमाणे रवा झाला पाहिजे अशा पद्धतीने दोन तीन मिनिटं फिरवून घ्यायचं मिक्सरला. त्यानंतर बेसन पीठ पूर्णपणे थंड झाल्यावर त्यामध्ये पिठी साखर घालायची आहे, वेलची पूड आणि रवा घालून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीचं ओलसर मिश्रण झालं पाहिजे. ओलसर आहे पण एकदम पातळ नाही आहे किंवा मोकळं मोकळं नाही आहे, अशा पद्धतीचं मिश्रण तयार झालं पाहिजे आणि मग तुम्ही याचे लाडू बनवा. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला पाहू शकता. रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.